साठी आज बनवले आहेत मस्त.
नमस्कार मैत्रिणी, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. बघा, घरातील रोजची जी कामे असतात त्याच्यामध्ये किचनला मॅनेज करणं हे फार महत्त्वाचं असतं. कारण बघा, याचा परिणाम आपल्यावर होतो, आपल्या वेळेवर, आपल्यातल्या एनर्जीवर आणि सगळ्यात जास्त म्हणजे आपली मानसिक शांतता. या सगळ्यामुळे आपण आपली एनर्जी बाकीच्या कामासाठी वापरू शकत नाही. त्यामुळे बघा, वेळेवर स्वयंपाक बनवला जाईल, घर अगदी स्वच्छ असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण आपल्यासाठी वेळ देऊ शकू. तर चला मग, किचनच्या कामाबरोबर आपण आपल्या घराला कसं मॅनेज करू शकतो हे मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कोणतंही घरातील काम मी अचानक काढत नाही, त्याची आधी पूर्वतयारी करून घेते आणि त्यानंतर मग त्या कामाला सुरुवात करते. बघा, घरातील छोट्या मोठ्या जागेचं ज्यावेळेस मी क्लिनिंग करत असते त्यावेळेसच माझ्या माइंडमध्ये हे चालू असतं की मला आज कोणता ब्रेकफास्ट बनवायचा आहे किंवा lunch मध्ये मला कोणती तयारी करायची आहे आणि त्यानुसार मी सगळ्या कामाला सुरुवात करते. काही वेळेस काय होतं, ज्यावेळेस एखाद्या ठिकाणची आपण डीप क्लिनिंग करत असतो त्यावेळेस आपल्या माइंडमध्ये सतत आपल्या घरातील क्लिनिंगबद्दलच चालू असतं. त्यामुळे व्यवस्थित प्लॅनिंग जी आहे घरकामाची ती आधी करा आणि त्यानंतर दिवसाची सुरुवात जी आहे ती अगदी सुंदररित्या करा. बऱ्याच वेळेस बघा, आपण कामामध्ये एवढे मग्न होतो की आपण हेच विसरून जातो की आपल्याला वेळेच्या आत स्वयंपाक देखील बनवायचा आहे. जेव्हा मला किचनची डीप क्लिनिंग करायची असते बघा, त्यावेळेस मी सेपरेट असा वेळ काढते. नाहीतर जेव्हा मी स्वयंपाक बनवत असते त्याच वेळेस किचनमधील छोटी मोठी जी कामे आहेत ना ती करून घेत असते. बघा, ग्रॉसरी वगैरे भरून ठेवणं असेल, त्याचबरोबर ब्रेकफास्ट बनवणं, उद्या संडे असल्यामुळे मला त्यासाठी काय तयारी करावी लागणार आहे हे देखील मी आधीच ठरवते. मुलांसाठी डोसा जो आहे तो मला बनवायचा होता, पण ऐन वेळेस मुलांनी उडदाचे वडे जे आहेत ना ते मला बनवायला सांगितले, त्यामुळे उडदाची डाळ वगैरे रात्रीच भिजवून घेतलेली होती. तर अशा पद्धतीने माझी दिवसाची सुरुवात जी आहे ती होत असते.
तुरीची डाळ जी आहे ती मी एक 10 ते 15 मिनिट पाण्यामध्ये भिजवते. याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडंसं तेल टाकायचं आहे. तर या ठिकाणी मसालेमध्ये आज हळद संपलेली आहे, तर हा मसाला डबा जो आहे ते देखील मला वॉश करायचा आहे. या ठिकाणी भाज्या वगैरे काढून ठेवल्या आहेत आणि ही जी डाळ आहे आता ही मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायची आहे. याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, नाहीतर मग वडे चांगले होत नाहीत.
उडदाचे वडे जे आहेत ते बनवण्यासाठी बघा या ठिकाणी 2 कप जी उडदाची डाळ आहे ती मी रात्रीच पाण्यात भिजत घातलेली होती. त्यानंतर सकाळी मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी जे आहे ते याच्यामध्ये वापरायचं नाही. प्रथम बघा उडीद डाळ रात्रभर भिजवल्यानंतर दुसऱ्या दिवशी जी आहे ती मिक्सरमधनं अगदी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. जाडसर असं पीठ जे आहे ते तयार करायचं आहे. मिक्सरमध्ये डाळ बारीक करत असताना पाण्याच्या प्रमाणाकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. डाळीत फक्त 2 ते 3 चमचेच पाणी घालून मिक्सरमधनं ही डाळ जी आहे ती अशी बारीक करून घ्यायची आहे. पिठाचे प्रमाण डबल झाले की पीठ फेटायचे जे आहे ते तुम्हाला बंद करायचे आहे. तर या पिठामध्ये काय काय टाकलेलं आहे, जिरे टाकलेले आहे, थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडासा सोडा जो आहे तो टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने हे जे पीठ आहे ते तयार करून घ्यायचं आहे. पीठ चांगलं फेटलेलं आहे हे समजण्यासाठी एका बाउलमध्ये थोडंसं पाणी घ्या, त्यामध्ये पिठाचा गोळा टाका. पीठ जे आहे ते वरती आलं की तुम्हाला समजेल की हे जे पीठ आहे ते अगदी चांगल्या पद्धतीनं फेटलेलं आहे. तर आता सांबार बनवायचा आहे. सांबारची तयारी करून घेत आहे. कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी जी आहे ती बेसिक फोडणी अशी करून घ्यायची आहे. हे जे वडे आहेत ते बघा तुम्ही सांबर, चटणी किंवा दही जी आहे ना त्याच्याबरोबर देखील खाऊ शकता. तर मुलांना सांबर आवडतं, त्यामुळे आज सांबरची तयारी जी आहे ती मी आधीच सकाळी करून ठेवलेली होती. कांदा जो आहे तो बारीक चिरलेला होता, टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं मी आधीच तयार करून ठेवलेलं होतं. बारीक चिरलेला कांदा जो आहे तो तेलावरती चांगला असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये जे काही मसाले आहेत ते टाकायचे आहेत. त्यामध्ये हळद असेल, तिखट असेल, मीठ हे सगळं टाकायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून ही जी फोडणी आहे ती तयार करून घ्यायची आहे.
कढीपत्ता आणखी झाडाचा थोडंसं थोडं.
या सांबारमध्ये जर सांबार मसाला टाकला तर चवीला हे सांबार खूप छान लागतं. सगळं अगदी मिक्स असं छान पद्धतीनं करायचं आहे. त्यानंतरच याच्यामध्ये टोमॅटो जो आहे तो टाकायचा आहे. टोमॅटो अगदी सॉफ्ट असा होऊ द्यायचा आहे. टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी याच्यावरती झाकण जे आहे ते ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर टोमॅटो जे आहे ते अगदी सॉफ्ट होतात आणि ही जी फोडणी आहे ती अगदी मस्त अशी तयार होते. तर तयारी वगैरे जर तुम्ही केलेली असेल तर हे सांबार जे आहे ते अगदी झटपट असं तयार होतं. झाडाचा ताजा ताजा असा कढीपत्ता जो आहे तो तोडून आणलेला आहे. तर हा कढीपत्ता आता या सांबारमध्ये टाकायचा आहे. बघा आपल्या सांबारमध्ये अद्रक, लसूण आणि कढीपत्ता असेल तर सांबारला चव खूप मस्त लागते. टोमॅटो अगदी असे सॉफ्ट करून घ्यायचे आहे, चमच्यानी अगदी सॉफ्ट बनवायचं आहे. डाळ बघू शकताय मऊ अशी शिजलेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी जे आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सांबार जे आहे ते अगदी तयार होतं. 2 ते 3 उकळी जी आहे ती येऊ द्यायची आहे. मध्यम आचेवरती हे सांबार जे आहे ते चांगलं असं शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हे सांबार वड्याबरोबर देखील खाऊ शकता.
थोडंसं टाकून बघायचं आहे तेल जे आहे ते गरम झालेलं आहे की नाही ते. नाही, आणखीन तेल काही गरम झालेलं नाही. तेल चांगलं गरम झाल्यानंतरच वडे जे आहेत ते तळून घ्या आणि गॅसची जी फ्लेम आहे ती अगदी बारीक ठेवायची आहे, नाहीतर मधनं कच्चे राहू शकतात वडे वगैरे. त्यामुळे गॅसची फ्लेम जी आहे ती बारीकच करा.
या पिठामध्ये हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडेसे जिरे, थोडासा सोडा, चवीनुसार मीठ जे आहे ते टाकलेलं आहे. पीठ चांगलं फेटल्यानंतर आता कढईत तेल जे आहे ते चांगलं गरम करून घ्या. त्यानंतर बघा हे पीठ घेऊन त्याचा छोटासा गोळा बनवा. बोटाच्या पद्धतीने मधोमध छिद्र करा व तेलामध्ये हे जे वडे आहेत ते सोडा. त्यानंतर बघा हे जे वडे आहेत ते सोनेरी रंग येईल असे तळा. अगदी कुरकुरीत जे आहेत ते वडे तयार होतात. याला तुम्ही सांबर, चटणी किंवा दह्याबरोबर देखील अगदी गरमागरम खाऊ शकता.
ह्याच्यात काय बोरचं पाणी कसं घेऊ? मम्मी कसं करतात हे मला काहीच समजून गेले.
बोरचं पाणी घेऊन पूजा करणं.
बोरचं पाणीच नाही आलंय.
थोडंसं पुढे घे.
गॅसची जी फ्लेम आहे ती तुम्हाला बारीकच ठेवायची आहे, नाहीतर हे जे वडे आहेत ते बघा आतमधनं कच्चे राहतात. त्यामुळे गॅसची जी फ्लेम आहे ती स्लो करा आणि त्यानंतर हे वडे तळून घ्या. अगदी गरमागरम हे वडे खूप छान लागतात, कुरकुरीत तर सगळ्यांना फार आवडतात. तर वडे मस्त असे तळलेले आहेत.
वडे वगैरे मस्त असे तयार आहेत. तर आर्याला विचारूयात कसे झालेत. तर आर्यासाठी आज बनवले आहेत मस्त असे हे मेदू वडे. जा खा जा. मस्त असे तयार झालेले आहेत, ब्राऊन कलर आलेला आहे अगदी. हे एवढं पीठ आहे तर असे छोटे वडे करणार आहे, कारण बघू शकताय भरपूर असे मोठे फुगून व्हायला लागले आहेत. थोडे थोडे छोटे छोटे करणार आहे. हे बघा मस्त असा ब्राऊन कुरकुरीत आवडतात सोहमला, त्यामुळे थोडेसे ब्राऊन होऊ देणार आहे. त्याच्या आवडीचा हा मेदूवडा आहे. या ठिकाणी सांबर नंतर त्याला देऊन घेते.
मम्मी, हे बघ, एक घास घे बरं.
घरामध्ये भरपूर कामे असतात, काहींचं शेड्यूल फिक्स असतं तर काही कामे असतात जी आपण आपल्या मूडनुसार करत असतो. यामध्ये डस्टिंग, क्लिनिंग जे असेल ते आपण मात्र आपल्या मूडनुसारच करत असतो. तर काय आहे, lunch वगैरेची तयारी मी आधीच करून ठेवते, त्यामुळे दुपारचा संपूर्ण वेळ माझ्याकडे रिकामा असतो आणि त्यावेळेत मी एखाद्या जागची डीप क्लिनिंग जी आहे ती करणं पसंत करत असते. यामुळे त्या जागे आपल्याला कोणकोणत्या वस्तू कशा ठेवायच्या आहेत, कोणत्या वस्तूंची गरज आहे, कोणत्या वस्तू आपल्याला नको आहेत हे आपण अगदी पद्धतशीरपणे काढू शकतो. निवांत वेळ जर आपल्याकडे असेल तर घाई गडबड होत नाही आणि त्या जागची डीप क्लिनिंग अगदी स्वच्छ होते. त्यामुळे शक्यतो दुपारचा वेळ जो आहे तो मी निवडते. यामुळे काय होतं, काम अगदी पद्धतशीररित्या पूर्ण होतं. हे जे आहे ते लाकडी कपाट आहे आणि खूप अशी डस्ट झालेली आहे. व्हाईट असल्यामुळे डस्ट जी आहे ते क्लिअर दिसत आहे, त्यामुळे आधी याला स्वच्छ वगैरे करून घेणार आहे. हे बघा, कधी कधी आपण डिक्लटरिंग करतो पण कधी तर आपण ना डिक्लटर देखील करत असतो. काय होतं कधी कधी बघा, आपल्याला घरातील वस्तूंची जागा बदलण्याची खूप सवय असते. मग ड्रेसिंग टेबल असेल, बेड असेल, कपाट असेल किंवा किचनमधील काही अशी कामे असतील की जी आपण बघा परत परत करत असतो. त्यामुळे आपण स्वयंपाकासाठी संपूर्ण वेळ देऊ शकत नाही. या कामाची सवय आपल्याला थोडी कमी करावी लागेल, त्यामुळे आपण स्वयंपाक देखील अगदी उत्तमरित्या बनवू शकू. तर कपाटातनं एवढं साहित्य जे आहे ते निघालेलं आहे आणि बघू शकताय पांढरं शुभ्र असं हे जे कपाट आहे ते तयार झालेलं आहे.
पुसून घेतल्यामुळे किती फरक पडतोय ते. हा जो कप्पा आहे याला पॅक केलेला आहे, याची चावी वगैरे काही आणखी सापडलेली नाही. आणि हा माझ्या साड्यांचा बॉक्स आहे, तर हा देखील मला बाहेर ठेवायचा आहे. भरपूर अशी डस्ट झालेली आहे.
lunch मध्ये कढी, भाजी, ठेचा, भात आणि चपाती जी आहे ती बनवलेली आहे. प्रत्येक काम करताना आपल्याला मल्टीटास्किंगमध्ये करावं लागतं, कारण आपल्याकडे एकच काम नसतात. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत बरीच घरातील कामे जी आहेत ना ती आपल्याला करावी लागतात आणि यासाठी महत्त्वाचं असतं ते म्हणजे आपलं हेल्थ. त्यामुळे बघा आपल्याकडे लक्ष द्या, थोडंसं हसा, आनंदी राहा, आपले काही आनंदाची कामे करा. तर अशा पद्धतीने घरातील जबाबदारी मी स्वीकारत असते. ज्या घरामध्ये लहान मुलं असतात त्यावेळेस बघा आपल्याला ऑप्शन ठेवावं लागतं मुलांसाठी. तर आज आईंनी मुलांसाठी बनवलेली आहे मस्त अशी पनीरची खिचडी. तर सगळी तयारी वगैरे करून घेतलेली आहे. मिक्स अशा डाळी घेतलेल्या आहेत, त्यामध्ये मसूर डाळ, मूग डाळ, तूर डाळ, सगळ्या डाळी वगैरे घेतलेल्या आहेत. सगळ्या भाज्या व्यवस्थित चिरून घेतलेल्या आहेत. आता करायची आहे फोडणी. तर बघा या ठिकाणी कुकर जो आहे तो गॅसवरती ठेवलेला आहे. थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी जे आहे ते टाकून घ्यायचं आहे.
पनीरची बघा कोणती recipe असेल ना, मुलं मात्र ती आवडीने खातात. याच्यामध्ये तुम्ही भरपूर भाज्यांचा उपयोग करू शकता. तर यामध्ये बटाटा जो आहे तो बारीक केलेला आहे, त्यानंतर टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची, अद्रक, लसूण हे सगळं याच्यामध्ये टाकलेलं आहे. फोडणी मस्त अशी करायची आहे. जेवढी तुमची फोडणी चांगली असेल तेवढे पदार्थ जे आहेत ते अगदी उत्तम असे बनतात. तर या ठिकाणी बघा सगळ्या डाळी ज्या आहेत त्या देखील या तांदळामध्ये टाकलेल्या आहेत. आता याला 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे तांदूळ आहेत ते फोडणीमध्ये टाकायचे आहेत. तर आता याच्यामध्ये टाकायचे आहेत मसाले, हळद, लाल तिखट, गरम मसाला, बिर्याणी मसाला, धने पावडर, जिरे पावडर, चवीपुरतं मीठ हे सगळं याच्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर जे तुम्ही धुवून ठेवलेले तांदूळ आहेत ते टाकायचे आहेत. तांदूळ मात्र फोडणीमध्येच परता, त्यामुळे चव खूप मस्त अशी या खिचडीला लागते. तर याच्यामध्ये जे पनीरचे तुकडे आहेत ते मात्र लास्टला टाकून घ्यायचे आहेत. ही खिचडी बघा लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडते, खूप टेस्टी अशी लागते. मुलांना पनीरचा पराठा आवडतो, त्याचप्रमाणे खिचडी देखील आवडते. कधी कधी त्यांच्या पद्धतीचं जेवण जे आहे ते त्यांना बनवावं लागतं, त्यामुळे मुलं देखील आनंदी राहतात. नाहीतर मग आपली चपाती पोळी भाजी जी आहे ती तर आपण नेहमीच बनवत असतो. तर अशा पद्धतीचं टेस्टी काहीतरी वेगळं हलकं फुलकं संध्याकाळचं जेवण जर बनवलं तर मुलं अगदी खुश राहतात. त्यामुळे त्यांच्या आवडीची पनीरची खिचडी जी आहे ती आज आईनं त्यांच्यासाठी तयार केलेली आहे. मस्त अशी चवीला ही पनीर खिचडी तयार होते. आपल्याकडे बघा नेहमीच असा एखादे तरी ऑप्शन पाहिजे ज्यावेळेस मुलं आपल्याला काहीतरी खायला मागतात. त्यामुळे माझ्याकडे एक ऑप्शन रोजचा असतोच की मला आज काहीतरी बनवायचं वेगळं आहे. तर या ठिकाणी ही जी झटपट खिचडी आहे ती तयार झालेली आहे. आता शिट्टी वगैरे 3 ते 4 द्यायच्या आहेत आणि त्यानंतर ही मस्त अशी पनीरची खिचडी जी आहे ती तयार होते. ही खिचडी तुम्ही दह्याबरोबर, पापड, लोणचं किंवा मुलांना तूप आवडतं तर त्याच्याबरोबर देखील खाऊ शकता. मस्त अशी गरमागरम खिचडी जी आहे ती तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. तर चला भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.